आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिवडा बनवणार आहोत. तर चिवडा बनवण्यासाठी मी इथे एका वाट्यामध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेली आहे. आता आपल्याला या शेंगदाण्यांना कलर चेंज होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं तळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये लगेच मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. मिरच्या टाकल्यानंतर आता आपल्याला त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि मी जिरा बारीक करून ठेवली होती, म्हणजे कूट करून ठेवली होती त्यांचं, ते टाकून घ्यायचं आहे. ते टाकून झाल्यानंतर आणखीन त्याला छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदे टाकून घ्यायचे आहे. कांदे टाकून झाल्यानंतर त्यांना छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि कांद्यांना छान असं शिजू द्यायचं आहे, बघू शकता. हे कांदे छान असे कडक होईपर्यंत त्यांना शिजू द्यायचं आहे. बघू शकता कांदे छान असे शिजत आहेत. आपल्याला हे कांदे छान असे कडक होईपर्यंत शिजूच द्यायचे आहे, बघू शकता. त्याला आता छान आपण एकदा परतून घेऊया आणखी, बघू शकता या प्रकारे कांद्यांना छान असं कडक होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे, आणखीन त्याला छान असं परतून त्याला शिजू द्यायचं आहे छान. आणि आता त्यानंतर आपण हे डाळ्या टाकलेले आहेत, जे चण्याच्या डाळीचे असतात डाळ्या, त्या टाकून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ते टाकलेले आहेत, कढीपत्ते टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं आणखीन परतून घ्यायचं आहे त्याला, बघू शकता. मीडियम गॅसवरती आपण गॅस ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे सर्व बनवायचं आहे. मीडियम ते हाय गॅसच ठेवायची आहे आपल्याला. आता आपण त्याच्यामध्ये थोडे तीळ टाकून घेऊया. बघू शकता हे पांढरेवाले तीळ आहेत. आता आपण त्याला छान असं परतून घेऊया पुन्हा, बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. जे आपण याच्यामध्ये कांदे मिरच्या टाकलेले आहेत ते छान असे खरपूस होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कलर चेंज झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये हळदी पावडर पण टाकलेली आहे. थोडं मिरची पावडर टाकून घ्यायचं आहे आता आपल्याला याच्यामध्ये. आणि त्यानंतर आणखीन त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व छान असे खरपूस शिजलेले आहेत. खरपूस होईपर्यंतच आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. जे कांदे वगैरे असतात छान असे खरपूस व्हायला हवेत. आता आपण गॅस बंद करून घेतलेली आहे. आता आपण पोहे घेतलेले आहे. पोहे आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. बघू शकता गॅस बंद करूनच आपल्याला त्याच्यामध्ये पोहे टाकून घ्यायचे आहे. मी हे पोहे छान असे उन्हामध्ये वाळवून घेतलेले होते. आता हे पोहे आणि थोडे मुरमुरे टाकलेले आहेत आपण याच्यामध्ये आणि मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे मुरमुरे उन्हामध्ये छान असे वाळवून घ्यायचे आहेत 2 ते 3 तास, म्हणजे छान असा कडक चिवडा होणार. बघू शकता आता आपला चिवडा रेडी झालेला आहे. तर बघू शकता खूपच छान असा क्रिस्पी चिवडा आपला बनलेला आहे, रेडी झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.